bhandara चा sakoli इथला जुना शहरात असलेला मुख्य तलाव पहाटे फुटला. मुसळधार पावसामुळे तलाव तुडुंब भरला होता. तलाव फुटण्याची शक्यता साकोलीचे माजी नगरसेवक manish kapgate यांनी काही दिवसांपूर्वीच व्यक्त केली होती. मात्र प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केलं आणि त्यामुळे पहाटे हा तलाव फुटला. तलाव फुटून परिसरातील शेत शिवारामध्ये पाणी शिरलंय. सुमारे 400 हेक्टर शेतजमीन पाण्याखाली गेली आहे. दरम्यान sakoli लाखांदूर महामार्ग वाहतुकीसाठी बंद करण्यात आलाय. याचाच आढावा घेतला आमच्या प्रतिनिधींनी.
bhandara जिल्ह्यातील sakoli येथील mama talav आज पहाटे फुटला आणि त्याचं विस्तीर्ण चित्र आपण इथे बघू शकतो. मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याचा लोंढे वाहत आहे आणि आपण सध्या लाखांदूर महामार्गावर आहोत. हा महामार्ग बंद करण्यात आलेला आहे.
आज मला असं म्हणावं लागेल की आम्ही 2-3 वर्ष झाले, 5 वर्ष झाले सतत पाठपुरावा करत आहोत, पण कुठंतरी हा डिपार्टमेंट, कुठंतरी प्रशासन हे ची दुर्लक्षामुळे हे झालेलं आहे असं मला म्हणायला हरकत नाही. कारण की आम्ही गेले 5 वर्ष सतत जुना जो mama talav आहे, ज्याचा 90 एकरामध्ये पाणी साठा आहे आणि ज्याचा जवळपास 1000 एकर शेतीला पाण्याचा लाभ होतो, तो आज कुठंतरी ह्या पाण्यापासून वंचित आहे आणि पूर्ण जवळपास 800 ते 1000 एकर शेती हे पूर्ण ह्या पुरामुळे, कृत्रिम झालेल्या पुरामुळे ही पूर परिस्थिती आज आलेली आहे आणि 800 ते 1000 एकर शेती खरडून निघणार आहे.